सरपंच सेवा महासंघ Maharashtra राज्य संघटनेचे अंजनगाव सुर्जी येथे प्रदेश कार्यालय संस्थापक राज्याध्यक्ष पुरुषोत्तम घोगरे यांच्या संकल्पनेतून सुसज्ज करण्यात आले आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या थाटात करण्यात आले. Maharashtra राज्यातील सर्वच जिल्ह्यात सर्वदूरपर्यंत संघटनेचे जाळे पसरले आहे. प्रत्येक जिल्ह्यात संघटनेच्या जिल्हा कार्यकारिणी पक्ष विहरित कार्य करीत आहेत. आतापर्यंत संघटनेच्या माध्यमातून शासनाकडून ग्रामविकास हिताच्या मागण्या मंजूर करून घेतल्या आहेत. पंधरा वित्त आयोगाचा प्रत्येक ग्रामपंचायतीच्या खात्यांमध्ये वर्ग झाला आहे, परंतु शासनाच्या नवीन प्रणालीमुळे विकास खुंटला आहे. याबाबत ग्रामविकास विभागाशी सल्लामसलत करून चौदा वित्त आयोगासारखाच खर्च करण्याची परवानगी मिळावी अशी मागणी राज्याध्यक्ष पुरुषोत्तम घोगरे यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले व मुख्यमंत्री यशोमती ठाकूर यांच्याकडे कैफियत मांडली आहे. संघटनेचे कार्य चांद्यापासून ते बांध्यापर्यंत जाळे पसरवल्याबद्दल संघटनेचे कौतुक नाना पटोले व पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी केले आहे. यावेळी आमदार बळवंत वानखडे, माजी आमदार वीरेंद्र जगताप, काँग्रेस जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, सहकार नेते अनंत साबळे, संस्थापक राज्य अध्यक्ष पुरुषोत्तम घोगरे, जिल्हा संपर्क प्रमुख सचिन मेहेरे, कुणाल पाटील, परिसरातील सरपंच, उपसरपंच व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.